मंदारजी, तुम्हाला मुद्दा मांडायचा आहे, तुम्ही बोला.
नाही, तुम्ही सत्तर तास आणि नव्वद तास आणि ते सगळं बोलत होतात, तर माझ्या जस्ट डोक्यात आलं की टॅक्समध्ये एवढ्या सवलती दिल्यात, मध्यमवर्गीयांच्या हातात जास्त पैसा खेळत राहणार आहे. नव्वद तास काम केलं तर बायकोला घेऊन शॉपिंगला जायचं कधी, आणि शॉपिंगला गेलं नाही तर इकॉनॉमीमध्ये वृद्धी कशी होणार? अशी एक ती फ्लिपसाईड सुद्धा आहे त्याला.
हां,
त्यामुळे नाही, नव्वद तासाचा मुद्दा असा आहे की मला असं वाटतं की ज्याला जेवढं काम करण्याची आवड आहे तेवढं त्यांनी करावं. जसं आता आपण स्टार्टअप फाउंडर्स किंवा एंटरप्रुनर्स म्हणतो, तर ते त्यांचा स्वतःचा बिझनेस ग्रो करत असतात, तर ते काय घड्याळाकडे बघून काम करत नाहीत. मात्र सरांनी मुद्दा मांडला तोही बरोबर आहे. जर का तुमचे श्रमिक जो क्लास आहे त्यांना त्यांच्यासाठी तर कायदाच आहे की तुम्ही ओव्हरटाईम एका तासापेक्षा करू शकत नाही. सो किती किती काम आपल्याला आवडतं, जर का काम करतोय आपण ते जर का आपल्याला आवडलं तर आपण घड्याळाकडे बघत नाही. काम नावडीचं असेल तर आपण घड्याळाकडे बघून सहा वाजले का म्हणून लगेच घरी पळतो. सो असा मुद्दा आहे.
ओके.